आपला हा सायकल यात्रेचा आहे 12वा दिवस आणि आता आपण आलेलो आहे जयगड किल्ल्यावरती. हा इथे जयगड किल्ला आहे. काल आपण आलो तिकडनं फेरीने आलो दाभोळवरनं इथे जयगडला. काल आपण दाभोळवरनं एक फेरी घेतली, तिथून नंतर ऑफ रोडनं आलो आणि तिथून पुन्हा आपल्याला इथं टवळासमध्ये फेरी घ्यावं लागते आणि तिथून इथं जयगडला येतो आपण. आणि जिथून फेरी संपते तिथून 2 किलोमीटर अंतरावरती हा जयगड आहे. किल्ल्यामध्ये आता इथून एंट्री होते आणि एकदम हा सोपा, म्हणजे जास्त काय असा मोठा अवघड हे नाही आहे, सरळ जमिनीवरतीच आहे किल्ला हा. आणि याच्या बाजूला समुद्र आहे. इकडे तुम्ही इथून किल्ल्याच्या तटबंदीवर जाऊ शकता. आणि हे इकडे आहे एक ज्याला धान्य कोठार म्हणा किंवा दुसरी एखादी, एक्झॅक्ट माहीत नाही जागा काय आहे, पण ही अशी जागा आहे, बंद खोली आहे, कोणीच नाही आहे इथे. हा किल्ला एकदम असा छोटा आहे, आकाराने काय असा जास्त मोठा नाही आहे. 4 ते 5 एकरामध्ये असेल हा किल्ला जास्तीत जास्त, पण खूप छान याचं बांधकाम आहे. जे ज्येष्ठ इतिहासकारक आहेत आप्पा परब, त्यांचे तुम्ही व्हिडिओ यूट्यूबला पण बघू शकता. त्यांनी इथे या किल्ल्याविषयी सगळे माहितीचा बोर्ड लावलेला आहे त्यांनी. इथे पूर्ण नकाशा आहे जयगड किल्ल्याचा, कुठे काय बघायचं तुम्हाला, कारण इथे आता सगळे अवशेष पडलेले आहेत, त्याच्यामुळे नेमकं कुठे काय आहे हे कुणाला माहीत नसतं. तर हे इथे तुम्हाला नकाशावरती डिटेल दिलेलं आहे, तुम्ही हा नकाशा बघून हा किल्ला एक्सप्लोअर करू. आपण चाललेलो आहे आता समुद्राच्या साईडला, म्हणजे दोन बाजूने दोन दिशांना समुद्र आहे आणि दोन दिशांना जमीन आहे. तर असा काही जास्त मोठा नाही आहे किल्ला, पण बांधणी खूप भरपूर आहे याची. हा दगड एकदम पक्का दगड आहे, बघू शकता याच्यामध्ये अजून पण भेगा पडलेल्या नाही आहे, एवढं जुनं बांधकाम असूनही. आणि तुम्हाला जागे जागेवरती अशा पायऱ्या दिसतील तटबंदीवर चढण्यासाठी, म्हणजे 15-15 20-20 मीटरच्या अंतरावर अशा पायऱ्या आहेत जिथे तुम्ही तटबंदीवर येऊ शकता. किल्ला छोटा असल्यामुळे इथे समुद्राच्या कडेना दोन टेहाळणी बुरुज आहेत. हे एक थोडं आहे, थोडं मोठं, आणि एक त्या साईडला आहे, थोडं ते छोटंसं आहे. इथून हा डायरेक्ट समुद्रच आहे. 50 मीटर जमीन असेल इथून.
आणि खाली पूर्ण समुद्र आहे इकडे. ह्या दोन टिहाळणी बुरुजा बरोबरच इथे जसं नकाशामध्ये दाखवलेलं आहे, काही आता किल्ला छोटा असल्यामुळे इथं सैन्य कदाचित कमी राहत असेल, तर काही आक्रमण वगैरे झाल्यावर ते नकाशावर दाखवलेली जागा आहे की जिथे सैन्य लपण्यासाठी ती ही जागा इथे खाली इथे बघू शकता. हे इथं बनवलेलं आहे. असं वाटत नाही की इथे अशी काही खोली वगैरे आहे, इथे बनवलेले आहे ती जागा, इथे सैन्य लपायचे. हे आहे ते दुसरं बुरुज, टेहाळणी बुरुज. आणि इथून खाली समुद्र सपाटीपासून उंची खूप आहे इथे. इकडे खाली डायरेक्ट खोल आहे, हे कमीत कमी 70-80 फुट असेल खोल अंतर. आणि तिकडनं आपण ज्या गेटनं एंट्री करतो ते एकदम जमिनीहून येतं, म्हणजे एक तिकडे डायरेक्ट जमीन आणि इकडे डायरेक्ट 70-80 फूट खोल समुद्र आहे. इकडे ह्या समुद्र किनारपट्टीवर जसे की दिवे आगारपासनं श्रीवर्धन, हरिहरेश्वर, अंजारले, सुवर्णदुर्ग, हा जयदुर्ग आणि इकडे पुढे रत्नदुर्ग वगैरे आहे. तर इकडे ह्या किनारपट्टीवरती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सिद्धींचं राज्य होतं आणि ते मुरुडच्या जंजिऱ्याच्या किल्ल्यावर होते आणि त्यांची खूप घट्ट पकड होती अशी समुद्र किनाऱ्यावर. आणि त्यांना तोंड देण्यासाठी महाराजांनी असे छोटे छोटे दुर्ग उभारलेले आहे की जे की आपण पुढं अंजारले साईडला बघितलं तर तिकडं सुवर्णदुर्ग आहे, तो समुद्रामध्ये. हा जयगड आहे आपला इथे समुद्राच्या साईडला आहे. आपण जसे बघतो की बाकी किल्ल्यांना तटबंदी ही डोक्या इतकी वर असते किंवा जास्तीत जास्त 15-20 फूट, पण इथे तसं नाही. इथे तटबंदी ही किल्ल्याची खूप उंचीवरती आहे, 30 ते 40 फूट खोल अशी उंच घेतलेली तटबंदी आहे. या किल्ल्याला नक्की एकदा भेट द्या. छोटासा किल्ला आहे, अर्ध्या तासामध्ये तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. पण किल्ल्याचं बांधकाम बघितल्यावर कळते की किती जबरदस्त हा किल्ला आहे. इथे एक जुनं वडाचं झाड आहे आणि ह्या इथे काही पडलेल्या अशा रूमा आहेत सगळ्या, सगळी तोडफोड झालेली आहे आतून, तटबंदी पण फुटलेली पूर्ण. आणि काही जास्त मोठा नाही. आणि इथे काय असं दुसऱ्या गडांसारखं इथे काय असं वेगळ्या गोष्टी नाही आहे. पूर्ण असं सपाट भाग आहे किल्ला, एकाच असा पूर्ण. आलं ना की असं तुम्हाला नकाशावरती तर भरपूर ठिकाणं दिसतात आणि जेव्हा तुम्ही असं बघायला जासाल तेव्हा वाटेल की असं तिथे जे <laughs> जेवढं दाखवलं तेवढं इथं नाही आहे, पण त्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी बघण्यासाठी इथला प्रॉपर लोकलचा गाईड हवा, कारण आपल्याला प्रत्येक गोष्टी माहीत नाही कुठं काय आहे. फक्त तिथं दाखवलेलं ह्या ह्या ठिकाणी ह्या ह्या गोष्टी आहे, पण नेमक्या त्या त्याच आहे की नाही हे जाणण्यासाठी तुम्हाला एक लोकल गाईड घ्यावं लागेल. ते समोर मोठी विहीर आहे आणि त्या काळी घोड्यांना पाणी पाजायसाठी हे असं तेव्हाचं हे अवशेष अजून आहे, हे बघू शकता, जे की आपल्या इकडे विहिरीवर पण असतं बैलांना पाणी पाजण्यासाठी. जशाच तसे थोडंफार तुटलेलं फुटलेलं आहे ते. हे इथं समोर विहीर आहे. हा इथे राजवाडा आहे आणि तो पूर्ण पूर्ण नासधूस झालेली त्याची. आणि आतमध्ये आता आतमध्ये जागा नाही आहे बघण्यासारखी, सगळे वेलं वगैरे कचरा आहे. आणि ह्या इथे दोन मोठ्या टाक्या. आपल्याला अजून ते शिवलिंग मंदिर सापडलेलं नाही आहे, तेच शोधायचं आहे किल्ल्या नकाशावर बघून आता एक्झॅक्ट कुठे आहे पुन्हा. हे पाण्याचे टाके नसून तर यांचं नाव आहे ह्या जुळ्या विहिरी आहे. म्हणजे ह्या जुळ्या ह्या वस्तूचं नाव आहे जुळ्या विहिरी, म्हणजे जुडवा बहिणी आहेत ह्या विहिरी. ह्या अशा दोन एकाजवळ एकच आहे जोडून. झालेला आहे आपला किल्ला बघून, 20 ते 25 मिनिटामध्ये किल्ला बघून झालेला आहे. आणि आता एक लास्ट लोकेशन राहिलेलं आहे, किल्ल्याची चोरवाट. ती बघितली की आपल्याला इथून जायचं आहे पुढे गणपतीपुळ्याला. गणपतीपुळे इथून साधारणतः 20 ते 22 किलोमीटर आहे. आज गणपतीपुळेला स्टे करायचा. हे जे दिसतंय आपल्या पाठीमागे हे आहे दारुगोळा भंडार. तुम्ही प्रत्येक किल्ल्यावर बघितलं तर दारुगोळा भंडार हे एका साईडलाच असतं, जेणेकरून काही आक्रमण झाल्यावर त्यांनी हे भंडार जरी उडवलं तरी किल्ल्याला जास्त हानी पोहोचू नये. तुम्ही रायगडावरती पण बघितलं असेल, ते पोटल्या डोंगराच्या साईडनं पूर्ण एका कोपऱ्या एका साईडला दारुगोळा भंडार होता. आणि सिंहगडला पण बघितलं तर जे सध्या नवीन बांधलेलं आहे ते पण एका साईडला आहे, कदाचित त्या काळात पण ते एका साईडलाच असावं. इथलं दारुगोळा भंडार खूप छोटं आहे, पण याची बांधणी खूप मजबूत आहे. जसे सिंहगडावरलं आहे ते छोटंसं आहे, पण त्याची पातळ साईजचं आहे ते. आणि रायगडावरलं जे दारू भंडार आहे ते तर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. ते दोन दारू भंडार होते, दोन्हीचे पूर्ण भिंती वगैरे पडलेले आहे. इथे किल्ल्याच्या जमिनीचा जो भाग आहे, जमिनीच्या साईडने इथे खंदक आहे. आणि जसं की आपल्या इकडे देवगिरी किल्ल्यावरती खंदक आहे, पण ते खूप मोठं आहे आणि खोल आहे, त्याच्यात कंटिन्यू पाणी असतं. याच्यामध्ये पाणी वगैरे काय नाही, पण असं किल्ल्याच्या ज्या जमिनीच्या भागाकडनं खंदक बनवलेलं आहे. जयगड किल्ल्यावरनं जर तुम्हाला खाली समुद्राकडे जायचं असेल तर इकडून जमिनीच्या भागाकडून इथून वाट आहे सरळ अशी खाली वाट गेलेली. इथून पूर्ण जंगल टाईप एरिया आहे, दाट झाडे आहे. तर कुणाला इथं आल्यानंतर जर समुद्रात खाली जायचं असेल तर ते इथून मार्ग आहे, जो की इकडं मेन दरवाजापासून जवळच आहे.